भोकरदन विधानसभा निकाल सन एकोणावीसशे बासष्ट ते दोन हजार एकोणावीस. सन एकोणावीसशे बासष्ट एकूण मतदान एकावन्न हजार सहाशे दहा. विजयी उमेदवार Bhaurao Narsingrao Gawande P W P एकूण मते बत्तीस हजार एकशे एकसष्ट. पराभूत उमेदवार भगवंतराव गंभीरराव भारतीय राष्ट्रीय काँग्रेस एकूण मते पंधरा हजार आठशे नव्याण्णव. सन एकोणावीसशे सदुसष्ट एकूण मतदान त्रेचाळीस हजार नऊशे दहा. विजयी उमेदवार बाबूराव जंगलू काळे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस एकूण मते बावीस हजार पाचशे सहासष्ट. पराभूत उमेदवार Pundalik Hari Danve B J S एकूण मते बारा हजार त्रेसष्ट. सन एकोणावीसशे बहात्तर एकूण मतदान पंचेचाळीस हजार सहाशे सव्वीस. विजयी उमेदवार भाऊराव नरसिंगराव गावंडे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस एकूण मते तीस हजार आठशे सतरा. पराभूत उमेदवार Pundalik Hari Danve B J S एकूण मते चौदा हजार आठशे नऊ. सन एकोणावीसशे अठ्याहत्तर एकूण मतदान पासष्ट हजार चारशे त्र्याण्णव. विजयी उमेदवार Vitthalrao Ramsingh Patil J N P एकूण मते बत्तीस हजार नऊशे नव्वद. पराभूत उमेदवार हनुमंतराव सावंत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस एकूण मते सतरा हजार एकशे पंच्याऐंशी. सन एकोणावीसशे ऐंशी एकूण मतदान सहासष्ट हजार सहाशे पासष्ट. विजयी उमेदवार रंगनाथ शिवराम पाटील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस युनायटेड एकूण मते एकतीस हजार आठशे एकोणनव्वद. पराभूत उमेदवार संतोषराव वळूभाऊ दसपुते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस इंदिरा एकूण मते सत्तावीस हजार चारशे आठ. सन एकोणावीसशे पंच्याऐंशी एकूण मतदान अठ्याहत्तर हजार आठशे छप्पन. विजयी उमेदवार संतोषराव वळूबा दसपुते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस एकूण मते एकोणचाळीस हजार चारशे शेहेचाळीस. पराभूत उमेदवार रावसाहेब दादाराव दानवे भारतीय जनता पक्ष एकूण मते एकवीस हजार आठशे पन्नास. सन एकोणावीसशे नव्वद एकूण मतदान एक लाख सतरा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी. विजयी उमेदवार दानवे रावसाहेब दादाराव भारतीय जनता पक्ष एकूण मते बासष्ट हजार सहाशे चौऱ्याऐंशी. पराभूत उमेदवार पाटील रंगनाथराव शिवराम भारतीय राष्ट्रीय काँग्रेस एकूण मते सदतीस हजार एकशे चौऱ्याहत्तर. सन एकोणीसशे पंच्याण्णव एकूण मतदान एक लाख बेचाळीस हजार एकशे त्रेसष्ट. विजयी उमेदवार दानवे रावसाहेब दादाराव भारतीय जनता पक्ष एकूण मते त्रेसष्ट हजार पाचशे एकसष्ट. पराभूत उमेदवार जंजाळ पाटील श्रीरंगराव भारतीय राष्ट्रीय काँग्रेस एकूण मते बेचाळीस हजार पाचशे सहा. सन एकोणीसशे नव्याण्णव एकूण मतदान एक लाख पंचवीस हजार आठशे सात. विजयी उमेदवार सपकाळ विठ्ठलराव रामसिंग भारतीय जनता पक्ष एकूण मते बावन्न हजार चारशे छप्पन. पराभूत उमेदवार दळवी लक्ष्मणराव खंडूजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकूण मते तीस हजार एकशे एकोणपन्नास.
सन दोन हजार चार एकूण मतदान एक लाख त्रेसष्ट हजार एकशे एक्केचाळीस. विजयी उमेदवार दानवे चंद्रकांत पुंडलिकराव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, एकूण मते सदुसष्ट हजार चारशे ऐंशी. पराभूत उमेदवार दानवे निर्मला रावसाहेब, भारतीय जनता पक्ष, एकूण मते पासष्ट हजार आठशे एक्केचाळीस. सन दोन हजार नऊ एकूण मतदान एक लाख त्रेसष्ट हजार एकशे एक्केचाळीस. विजयी उमेदवार दानवे चंद्रकांत पुंडलिकराव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, एकूण मतदान सदुसष्ट हजार चारशे ऐंशी. पराभूत उमेदवार दानवे निर्मला रावसाहेब, भारतीय जनता पक्ष, एकूण मते पासष्ट हजार आठशे एक्केचाळीस. सन दोन हजार चौदा एकूण मतदान एक लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे दहा. विजयी उमेदवार दानवे संतोष रावसाहेब, भारतीय जनता पक्ष, एकूण मते एकोणसत्तर हजार पाचशे सत्त्याण्णव. पराभूत उमेदवार दानवे चंद्रकांत पुंडलिकराव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, एकूण मते बासष्ट हजार आठशे सत्तेचाळीस. सन दोन हजार एकोणावीस एकूण मतदान दोन लाख सोळा हजार नऊशे पंचवीस. विजयी उमेदवार दानवे संतोष रावसाहेब, भारतीय जनता पक्ष, एकूण मते एक लाख अठरा हजार पाचशे एकोणचाळीस. पराभूत उमेदवार दानवे चंद्रकांत पुंडलिकराव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, एकूण मते शहाऐंशी हजार एकोणपन्नास.